पुण्यातील गुन्हेगारांच्या अवैध घरांवर आता बुलडोझर, पोलीस आयुक्त Amitesh Kumar यांचा इशारा. बेकायदा पद्धतीने उभारलेल्या गुन्हेगारांच्या घरांवर आता बुलडोझर चालणार आहे. पोलिसांनी याबाबत माहिती संकलित करण्यास सुरुवात केली आहे. तुम्ही बदमाश असाल तर पोलीस शरीफ नाहीत हे आम्ही दाखवून देऊ, असा इशारा pune police आयुक्त Amitesh Kumar यांनी गुन्हेगारांना दिला आहे. आता पोलिसांनी या गुन्हेगारांच्या बेकायदा घरावर बुलडोझर चालवण्याची तयारी केली आहे. पोलिसांनी सराईत गुन्हेगारांच्या घराची माहिती घेण्यास सुरुवात केली असून काही आरोपी सदनिकांमध्ये राहतात तर काही आरोपींची घरे भाड्याची आहेत. त्यांची घरे आता तपासली जात आहेत. ही घरे सरकारी जागेवर अतिक्रमण करून उभारली असतील, कोणाच्या मालमत्तेवर अवैध ताबा मारून बांधली असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असे देखील त्यांनी सांगितले. या विषयावर पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्याशी बातमी टीव्हीच्या प्रतिनिधीने संवाद साधल्यानंतर त्यांनी असे सांगितले की अवैध बांधकाम असेल तर त्याच्यावर आम्ही कारवाई करूच, पण pune police आयुक्त Amitesh Kumar यांनी काय वक्तव्य केले ते मला माहीत नाही. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.